नमस्कार. shabdyamanache मी डॉक्टर manasideshpande तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज kavita 227. आज आपण खूप दिवसांनी घेणार आहोत एक वृत्तातली kavita. आणि आजचं वृत्त म्हणा किंवा असं म्हणूया की आजची जी kavita आहे ती अभंग या प्रकारात मोडणारी आहे. म्हणजे साधारणपणे कवितेमध्ये कोणत्या तरी दोन ओळींमध्ये यमक जुळतं, पण अभंग अर्थात अभंग ह्या प्रकारातही बरेच प्रकार आहेत, पण ह्या प्रकारामध्ये 4 चरणांपैकी 3 चरणांचं यमक जुळत असतं. अशी आजची kavita आहे, ऐकूया. मन करी रे निर्मळ जे चंचळ चपळ, मन करी रे निर्मळ जे चंचळ चपळ, घाली आवरत याला स्थिरता हे त्याचे बळ, घाली आवरत याला स्थिरता हे त्याचे बळ. मन करी रे निर्मळ, मन करी रे निर्मळ, ज्याचा लागे नाच तळ, मन करी रे निर्मळ ज्याचा लागे नाच तळ. नामी रत वाचा वाढवी सत्वांशाचे कुळ, मन करी रे निर्मळ, सोड हवा नको खेळ, मन करी रे निर्मळ, सोड हवा नको खेळ. वेसण विरागी त्याला वाटेही जरी छळ, वेसण विरागी त्याला वाटेही जरी छळ, मन करी रे निर्मळ, सोडी दुर्विचारी खळ, मन करी रे निर्मळ, सोडी दुर्विचारी खळ. एकच उपाव त्याला नाम हे गंगाजळ, एकच उपाव त्याला नाम हे गंगाजळ, मन करी रे निर्मळ, सोडी विषयांचा घोळ, मन करी रे निर्मळ, सोडी विषयांचा घोळ. राम म्हणता म्हणता साधी परमार्थाशी मेळ, मन करी रे निर्मळ, शोधी त्याचे मायामूळ. मन करी रे निर्मळ, शोधी त्याचे मायामूळ. केवळ त्याचे ठाया असे सुख चिरकाळ. मन करी रे निर्मळ, मन करी रे निर्मळ. ताई म्हणे हे दुर्मिळ, बऱ्या वाईट दोहोंची झाडी वासनेची धूळ. बऱ्या वाईट दोहोंची जाडी वासनेची धूळ. मन करी रे निर्मळ. कशी वाटली आहे kavita? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान kavita ऐकण्यासाठी shabdyamanache channel ऐकत रहा, पाहत रहा. धन्यवाद.